औरंगाबादचे एमआयएम आमदार इम्तियाज जलील यांनी मराठा आरक्षणाविरोधी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली आहे. मराठा समाजाला दिलेलं 16% आरक्षण रद्द करावं, आरक्षणाचा एसईबीसी 2018 कायदा रद्द करा अशी मागणी याचिकेत करण्यात आली आहे. ॲडव्होकेट सतीश तळेकर यांच्यामार्फत ही याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे.
सर्वांना जय शिवराय. जे विद्यमान खासदार आहेत छत्रपती संभाजीनगर व औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ यांनी जी मराठा आरक्षणाविरोधी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती, त्या याचिकेचा उद्देश काय होता? ती याचिका मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून दाखल केली होती. मराठ्यांचे मुलं, गोरगरीब गरजवंतांचे लेकरं हे मोठे होत होते, यांना आरक्षण मिळून नोकरी, पोटपाणी वा शासनाच्या सवलतीचा लाभ मिळत होता. हे त्यांना सहन होत नव्हतं का? का मराठ्यांचा दोष त्यांच्या मनामध्ये आहे? दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, असा काही प्रकार आहे का? त्याबद्दल माझी विनंती आहे खासदार महोदयांना की आपण याबद्दल खुलासा करावा. याबद्दल आपलं काय म्हणणं आहे हे मीडियाच्या माध्यमातून ज्याप्रमाणे याचिका दाखल करून आम्हाला कळालं होतं त्याच पद्धतीनं आपण मीडियाच्या माध्यमातून त्याबद्दल खुलासा करावा.